त्रास होत होता, अटकेची परिस्थिती निर्माण झालेली होती, कुठल्याही प्रकारचं काही उजेड दिसत नव्हता आयुष्यामध्ये. आणि अशा ह्या कालखंडामध्ये बिहारमध्ये बिहार शरीफ नावाचा एक जिल्हा आहे. या बिहार शरीफ जिल्ह्याच्या अंतर्गत भागामध्ये बेलची नावाचं एक गाव आहे. या बेलचीला एक हत्याकांड झालं. साधारणपणे इंदिरा गांधी पायउतार झाल्या आणि 2 वर्षानंतरची घटना. त्याआधी त्यांना पुष्कळ कष्ट भोगावे लागले त्या 2 वर्षामध्ये. म्हणजे त्यांना आधी जी काही मौज मजा त्यांची झाली असेल ती 2 वर्षामध्येच त्यांना ते भोगावं लागलं सगळं. आणि त्या बेलची गावाला एक हत्याकांड झालं, दलित लोकांना ठार मारण्यात आलं, जाळण्यात आलं. ही घटना त्या काळात अशा प्रकारची आधुनिक प्रसार यंत्रणा नव्हती, त्यामुळे 2-3 दिवसानंतर ती घटना लोकांसमोर आली. सत्तेच्या चढाओढीमुळे जनता पक्षाचे जे लोक होते ते दुःखित आणि ते अश्रू पुसण्याचं विसरूनच गेले होते जवळजवळ. आणि या संधीचा फायदा इंदिरा गांधींनी घेतला आणि त्या बेलचीला जाण्यासाठी निघाले. त्यांनी जाऊ नये यासाठी आटोकाट प्रयत्न त्यांच्या जवळच्या लोकांनी केले, पण त्या तशा आग्रही भूमिका असणाऱ्या होत्या, त्यामुळे त्या म्हटल्या मी जाणारच. पावसाळ्याचे दिवस होते आणि त्या निघाल्या. त्या निघाल्या आणि कसं बसं त्या ठिकाणी पोहोचल्या, बिहार शरीफ या जिल्ह्याच्या ठिकाणी पोहोचल्या. तिथून जाण्यासाठीचा बेलचीचा जो मार्ग होता तो जवळजवळ चिखलाचा होता, त्यामुळे पुढे जाणं थोडंसं अवघड होऊन बसलं होतं. म्हणून एका ट्रॅक्टरमध्ये बसल्या त्या. ते ट्रॅक्टर पुढे जाऊन बंद पडलं. मग चिखलामध्ये पायी पायी पुढे काही किलोमीटर गेल्यानंतर एक नदी लागली, त्या नदीला खूप पाणी होतं, पलीकडे जाणं शक्यच नव्हतं. मग तिथल्या एका मठातला एक हत्ती आणला, त्या हत्तीवर त्या बसल्या. आतापर्यंत त्यांच्याबरोबर असणारे जे लोक होते ते लोक सगळे जवळजवळ निघून गेले. त्यांच्याबरोबर फक्त त्यांची एक जवळची मैत्रीण थांबली आणि ती मैत्रीण देखील त्या हत्तीवर बसली. त्या हत्तीच्या मदतीने ती नदी पार केली गेली. पलीकडे त्या एक 4 किलोमीटरवर बेलची नावाचं ते जे गाव आहे छोटंसं ते होतं आणि तिथे त्या पोहोचल्या. त्या जे लोक त्या हत्याकांडामध्ये होरपळले होते त्यांच्या कुटुंबियांना भेटल्या, त्यांच्या पाठीवरती हात फिरवला, त्यांचं सांत्वन केलं आणि परतल्या आणि ही बातमी सगळ्या भारतभर पसरली आणि गांधींच्या आयुष्यातलं हे सगळ्यात महत्त्वाचं वळण ठरलं. बेलचीला त्या जाऊन आल्या, त्यांनी त्या लोकांच्या दुःखासाठी म्हणून, दुःख निवारण करण्यासाठी म्हणून प्रयत्न केले आणि हे जेव्हा लोकांना कळलं तिथून इंदिरा गांधींचे दिवस पालटले. अगदी अवघ्या काही महिन्यांमध्ये सरकार कोसळलं आणि पुन्हा एकदा इंदिरा गांधींचं सरकार आलं. ते इतकं भरभक्कम अशा प्रकारचं सरकार आलं की त्यांची हत्या होईपर्यंत 1984 सालापर्यंत त्या पुन्हा एकदा पंतप्रधान राहिल्या. मला असं वाटतं त्यांच्या आयुष्यातलं हे सगळ्यात महत्त्वाचं वळण होतं की त्या बेलचीला गेल्या.